जय मल्हार. महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना बांधवांनो, आज पंढरपूर येथे एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी आपले जे सहा मल्हार योद्धे अमरण उपोषणाला बसलेले आहेत, आज त्यांचा तेरावा दिवस आहे. खूप मोठी गोष्ट असते तेरा दिवस उपाशी राहणं म्हणजे. आणि म्हणून सर्वप्रथम मी या मल्हार योद्ध्यांना मल्हार आणि मा मानाचा मल्हारी सलाम करतो. आणि या माध्यमातून मी महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना विनंती करतो की आपण आता तरी पक्षपात, पक्षाचे जोडे बाजूला ठेवून किमान ह्या चार पाच दिवसांसाठी फक्त आणि फक्त धनगर म्हणून एकत्र यावे आणि पंढरपूरकडे कूच करावे. इतकं जरी नाही जमलं तर किमान आपल्या आपल्या परिसरामध्ये तरी या धनगर बांधवांच्या समानार्थ त्यांना पाठिंबा म्हणून तिथं आपण रास्ता रोको असेल, निवेदन असेल, एक दिवसीय लाक्षणिक उपोषण असेल, हे करावं. आम्ही दोन दिवसापूर्वीच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक दिवसीय इचलकरंजी प्रांत कार्यालयाच्या समोर लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. बांधवांनो, अभी नहीं तो कभी नहीं अशी स्थिती आता निर्माण झालेली आहे. कारण काही झुरळ परत बिळातून बाहेर आलेले आहेत आणि नेहमीप्रमाणे आपल्या घटनादत्त असलेल्या आरक्षणाला विरोध करत आहेत. मुळात ह्या लोकांचा विरोध करायचा प्रश्नच नाही, कारण आम्ही नव्याने मागत नाही. उलट या लोकांनी आम्हाला समावेश करून घेतलं पाहिजे होतं, कारण गेले साठ वर्ष झालं हे आमच्या हक्काचं खात आहेत आणि हे आमच्या हक्काचे आमदार खासदार बनत आहेत आणि आमचा समाज अजून देखील मागासलेलाच आहे. बांधवण्याचं कारण पण कारण पण स्पष्ट आहे की आपण एक संघ नाही आहोत. ठीक आहे, आपण प्रत्येक विविध पक्षामध्ये काम करतो, पण किमान सामाजिक सलोखा, सामाजिक बांधिलकी, सामाजिक प्रेम या सर्वांसाठी तरी आपल्याला आपल्या ज्या काही पक्षाचे जोडे आहेत ते बाजूला ठेवावे लागतील, आपले हेवे देवे बाजूला ठेवावे लागतील आणि आपल्याला एक संघ व्हावं लागेल. कारण आपण बघितलं असेल तर आता ही आदिवासी समाजातील नेते असतील, आमदार असतील, हे एकवटलेले आहेत. हे लगेच एकवटतात, मग आपण काय एकवटायचं नाही? कारण आपल्या हक्काचं मिळू नये म्हणून हे एकवटत असतील तर आपण आपल्या हक्काचं मिळावं म्हणून आपण एकवटलं पाहिजे असं मला वाटतं. आता हे आदिवासी आमदार राजीनामा देण्याची धमकी देत आहेत. आणि म्हणून आज या महाराष्ट्र शासनाला मला एक ठणकवून सुचवायचं आहे की तुम्ही जर आता धनगरांच्या नादी लागला आणि धनगरांना फसवायचा प्रयत्न केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मधले किमान ऐंशी ते पंच्याऐंशी असे मतदारसंघ आहेत जिथे धनगर बहुल समाज आहे. मग मी Bharatiya Lokshakti Party या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने निश्चितपणे आमचे धनगर बांधव तिथे उभे करू. जरी ते निवडून नाही आले तरी ते तुम्हाला पाडण्यासाठी निश्चितपणे यशस्वी होतील याची खातरजमा आपण घ्यावी आणि मग जो काय असेल तो आपण निर्णय घ्यावा अथवा विरोधांच्या दबावाला बळी पडावं, ती आपली इच्छा. याच्या पुढे जाऊन बांधवांनो, खंत अशी आहे की आपण ओबीसी समाजामधला घटक किंवा प्रमुख किंवा मोठा गट असा आपण मानतो आणि म्हणून आपण ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी देखील आपण आपले नेते अहोरात्र प्रयत्न करत आहेत, उपोषण करत आहेत, आंदोलन करत आहेत. पण आपलं एन टीचं जे आपल्या धनगरांसाठी जे एस टीचं आरक्षण आहे त्याच्यासाठी आजपर्यंत आत्ता देखील ओबीसीचा कुठलाही घटक आपल्या सोबत आपला पाठिंबा देण्यासाठी येताना दिसून येत नाही. त्यामुळं माझी जितके काही ओबीसी संघटना असतील, जितके काही ओबीसी समाजातील बांधव असतील त्यांना मला विनंती करायची आहे की ज्याप्रमाणे आम्ही आपला ओबीसीचा लढा उभा केलेला आहे, ज्याप्रमाणे आमचे नेते आपलं ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, त्याचप्रमाणे धनगरांचा जो शेड्यूल ट्राईबचा प्रश्न आहे, धनगरांचा जो अनुसूचित जमातीच्या अंमलबजावणीचा प्रश्न आहे, त्यासाठी प्रत्येक ओबीसी संघटनेने आम्हाला पाठिंबा दिला पाहिजे, जेणेकरून आमच्या जे हक्काचं आम्हाला जो अन्याय झालेला आहे तो आम्हाला न्याय मिळेल आणि आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला मिळेल. आता आमची तर पिढी गेलेली आहे, पण येणाऱ्या पिढीला तरी त्याचा फायदा होईल. आणि म्हणून मला आज या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगायचं आहे, अभी नहीं तो कभी नहीं या ब्रीदवाक्याखाली आपल्याला अजिबात घाबरायची गरज नाही. ज्यांना असं वाटत असेल की बाबा मी बाहेर आलो, मी ऍक्टिव्हली याच्यात सहभाग घेतला तर माझं तिकीट कापलं जाईल किंवा मला कुठेतरी पंचायत समिती मिळणार होती, जिल्हा परिषद मिळणार होती, ती मिळणार नाही, तर कृपया बांधवांनो हा विचार बाजूला काढून द्या. कारण पंचायत समित्या झेडप्या खूप मिळतील जेव्हा आपण शेड्यूल ट्राईबमध्ये असो, ती लोक आपल्याला द्यायला येतील. आणि राहिलाच प्रश्न विधानसभेचा, जरी तुम्हाला कोणी तिकीट नाही दिलं तर भारतीय लोकशक्ती पार्टीच्या एबी फॉर्मवरती मी आज आपल्याला ग्वाही देतो की आपण यावाने एबी फॉर्म घेऊन जावं.
दोनशे अठ्ठ्याऐंशी मधल्या आपण जो मतदारसंघ सांगाल त्या मतदारसंघामध्ये आपल्याला एबी फॉर्म द्यायची जबाबदारी माझी. म्हणून आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की ह्या ज्या सहा मल्हार योद्धे आहेत हे आपल्यासाठी लढत आहेत आणि म्हणून आपण देखील ठामपणे खंबीरपणाने या सर्वांसाठी लढा उभा केला पाहिजे, आपल्या समाजासाठी आपला लढा उभा केला पाहिजे, आपल्या येणाऱ्या पिढीसाठी आपल्याला लढा उभा केला पाहिजे. कारण जर आता आपण शंडासारखे घरी बसलो तर काळ देखील आपल्याला माफ करणार नाही आणि येणारी पिढी देखील आपल्याला माफ करणार नाही. आणि म्हणून मी परत एकदा आपल्या सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, कृपया आपले पक्षाचे जोडे बाहेर ठेवा, आपले हेवे दावे कृपया थोड्या दिवसांसाठी किंवा बाहेर ठेवा आणि सर्वजण आपण एकत्र येऊया, हा लढा यशस्वी करूया. कारण आता आपला दबाव तरी वाढत चाललेला आहे आणि हा दबाव अजून वाढला पाहिजे, जेणेकरून आपल्या ज्या अडथळे आहेत ते दूर होतील. जाता जाता मी या शासनाला इतकंच सांगतो, जे विरोधात होते त्यांनी पण आम्हाला फसवले की आम्हाला सत्ता द्या, सत्ता आल्यानंतर आम्ही आरक्षण देऊ, आणि जे सत्तेत आहेत जेव्हा ते विरोधात होते त्यांनी देखील आम्हाला फसवलेलं आहे. त्यामुळं कुणीही गाळ्यातल्या गाळ्यात हसायची गरज नाही. तुम्ही सर्वच्या सर्व लोकांनी आम्हाला फसवलेलं आहे, म्हणून ही शेवट संधी आपल्याला आहे. जर आपल्याला धनगर समाज हा आपल्या सोबत हवा असेल तर आमच्या शेड्यूल ट्राईबच्या अंमलबजावणीचा प्रश्न तातडीने मार्गी लावावा, अन्यथा येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये आपल्याला पराभवाची झुणका भाकर आम्ही खायला घालू, हे निश्चित आहे. ज्याप्रमाणे आम्ही दोन हजार चौदाला बीजेपी सोबत थांबलो आणि त्यांची सत्ता आली, त्याचप्रमाणे आता आम्हाला जो मदत करेल आम्ही त्याच्यासोबत, आणि नाही मदत केली तर आम्ही आमच्या आमचं आमचं एकला चलो रे म्हणतात ना तसं, कारण आमची ताकद आम्हाला माहीत आहे. आणि म्हणून आपण याचा गांभीर्याने विचार करावा. मग या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, या सर्वांनी या गोष्टीचा विचार करावा. कारण फडणवीस साहेबांनी तरी आम्हाला दोन हजार चौदाला शब्द दिला होता, दोन हजार चोवीस दहा वर्ष झाली. या दहा वर्षात काय काय घडलं आम्हा आपल्या आपा सर्वांना माहीत आहे. आम्हाला टीस नको होता तो टीस माती मारला, कारण यांचा अभ्यास झाला होता तरी पण टीस आमच्या माती मारली. मग शिंदे समिती माती मारली, त्या शिंदे समितीचा अहवाल नाही, त्या टीसचा अहवाल नाही, योजना फक्त कागदावरती, आमच्या मुलांना कुठंही त्या योजनेचा फायदा नाही. आणि म्हणून आता आम्हाला कोणत्याही योजनेची आवश्यकता नाही, आता आम्हाला कोणत्याही समितीची आवश्यकता नाही.
हे मी मित्रांनो खूप जबाबदारीनं सांगत आहे, कारण जर आपण बघितलं तर ट्रायबल मिनिस्ट्रीची वेबसाईटवरती ॲन्युअल रिपोर्ट्स असतात आणि त्या रिपोर्ट्सवरती दोन हजार पाच पासून दोन हजार बावीस तेवीस पर्यंत कुठेही धनगड नावाचा प्रकार नाही. जे आहे ते फक्त धनगरच लिहिलेलं आहे. आपण सर्वांनी तिथे जाऊन पाहू शकता. त्यानंतर दोन हजार एकोणीसला लोकसभेच्या पटलावरती एक प्रश्न विचारला होता श्री चुन्नीलाल साहू हे लोकसभा सदस्य होते. त्यांनी प्रश्न विचारला होता अर्जुनजी मुंडांना की या देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये असणारी जातींची यादी द्यावी. तर त्या यादीमध्ये छत्तीस नंबरला महाराष्ट्रात धनगर दिलेला आहे. मग तुम्ही लोकसभेच्या पटलावर बोलता ते खोटं आहे का इकडं बाहेर मीडियामध्ये बोलता ते खोटं आहे? आणि म्हणून आता तुमची फसवेगिरी, तुमचं र च ड, ड च र हे सगळं खूप झालं. आता ह्या सर्व गोष्टी ज्ञात झालेल्या आहेत. आमची पोरं आता हुशार झालेली आहेत. त्यामुळे तुमचा आता ह्यो चालाकपणा कुठेही चालणार नाही आणि सरळ सरळ तुम्हाला आता आमच्या जे हक्काचं आरक्षण आहे ते तुम्हाला द्यावं लागेल, नसेल तर खुर्च्या खाली कराव्या लागतील. हा दोनच पर्याय आता आपल्याकडे उरलेले आहेत आणि म्हणून आपण आपल्याला जे योग्य वाटेल तसा आपण निर्णय द्यावा. जर आमच्या विरोधात आपण निर्णय दिला तर निश्चितपणे मतपेटीच्या लढाईमध्ये आपण हारलेला असाल हे आज मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि म्हणून आपण आमच्या मुलांचा, आमच्या जमातीचा, आमच्या पिढीचा, या सर्वांचा विचार करून आम्हाला न्याय द्यावा हीच अपेक्षा करतो. आणि माझ्या महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना परत एकदा कळकळीची विनंती करतो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त जितकं आपल्याला शक्य होईल त्या त्याप्रमाणे त्या त्या ताकदीने आपले जे पंढरपूरमधलं उपोषण सुरू आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते ते आपण संवैधानिक मार्गाने करावं. कृपया माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण संविधानिक मार्गाने करावं, कारण अजून आपले आमदार खासदार तितके म्हणावे तितके नाही आहेत की गुन्हे लगेच जे गुन्हा दाखल झाला तर ते लगेच मागे आपल्याला घेता येईल. आणि म्हणून आपल्याला आपली ताकद वाढवायची आहे, आपल्याला आपली राजकीय ताकद वाढवायची आहे आणि यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण संवैधानिक पद्धतीनं निश्चितपणे सरकारचा निषेध नोंदवा आणि सोबत आपल्या या मल्हार मावळ्यांना ताकद द्या. इतकंच सांगून थांबतो. जय मल्हार.